इतराच्या तुलनेत आपल्याला यश उशिरा का मिळते, यावर बघा एक दृष्टांत आहे. एका जंगलात एकदा दोन झाडांची बियाणं एकत्र पेरली गेली. एक बांबूचे झाड आणि दुसरं सागाचं झाड. सागाचं झाड काही महिन्यातच वाढू लागलं. त्याला पाने आली, फांद्या फुटल्या आणि वर्षभरात त्याचं एक उंच झाड तयार झालं. दुसरीकडे बांबूच्या झाडाचा काहीच पत्ता नव्हता. वर्ष उलटलं, 2 वर्ष झाली, तरी ते काहीच वाढत नव्हतं. लोक म्हणायचे की हे बियाणं खराब आहे, पण सत्य काही वेगळंच होतं. बांबूची बियाणं झपाट्याने वाढत नव्हती, कारण ती मूळ खोलवर जात होती, मजबूत पाया तयार करत होती. 5 वर्षानंतर अचानक एक दिवस बांबूने जमिनीवरून उगम धरला. उगम म्हणजे काहीतरी पत्त्यावर आला आणि केवळ छोट्या काळातच 90 फूट उंच वाढलं. म्हणूनच लक्षात ठेवा, जर तुम्ही अजून यशस्वी झाला नाही तर याचा अर्थ तुमचं यश येत नाही आहे असं नाही. कदाचित तुम्ही सध्या तुमच्या आयुष्यात तुमचा पाया मजबूत घालण्याचं काम करत आहात. प्रत्येकाची वेळ वेगळी असते. काही जण लवकर यशस्वी होतात, काही जरा उशिरा, पण सर्वांचं यश अनमोलच असतं. इतरांच्या तुलनेत स्वतःचं मूल्यमापन करू नका, कारण तुम्हीही तुमच्या वेळेवर नक्की फुलाल. खाली एक मोठी खोलपूर्ण अर्थपूर्ण तुम्हाला गोष्ट सांगितली आहे बघा. ही गोष्ट फक्त कथा नाही, तर आपल्या ध्येय, संयम आणि स्वतःवर विश्वास ठेवायला शिकवते. तर नक्की बघा. दुसऱ्याच्या तुलनेत आपल्याला यश उशिरा का मिळते, एक मोठा मनाला भिडणारा संदेश आहे. एका गुरुकुलात वेगवेगळ्या गावातील विद्यार्थी शिकण्यासाठी आले होते. त्या गुरुकुलात एक अत्यंत बुद्धिमान मुलगा होता. सर्व शिक्षक त्याचे कौतुक करत. त्याने अगदी लवकरच सर्व विद्या आत्मसात केल्या, पण बाकी मुले थोडी मागे पडलेली त्याला वाटायची. त्याच वर्गात आरव नावाचा एक विद्यार्थी होता. मन लावून अभ्यास करणारा, पण त्याला गोष्टी पटकन लक्षात येत नसत.
काहीही शिकायला वेळ लागायचा. बरेचदा इतर मुले त्याला चिडवायचे, तू कधीच मोठा विद्वान किंवा हुशार व्यक्ती होणार नाहीस. शिक्षक त्याला समजवायचे, पण आरवच्या मनात एक वेदना निर्माण झाली होती की मी इतका प्रयत्न करतोय तरी यश का मिळत नाही. एक दिवस तो कंटाळून तो आपल्या गुरुकडे गेला आणि गुरुला म्हणाला की गुरुजी, मला वाटतं मी कुचकामी आहे, म्हणजे काही कामाचा नाही. इतर माझ्यापेक्षा कितीतरी पुढे आहेत. मी कितीही अभ्यास केला तरी त्यांच्यासारखा बनू शकत नाही. हे खरं आहे का? गुरुजी त्याला हसत सांगितलं, चला आरव, तुला काही दाखवतो. ते दोघं एका बागेत गेले. गुरूंनी त्याला दोन झाडं दाखवली, आंब्याचं झाड आणि दुसरं पेरूचं झाड. गुरूंनी विचारलं, या दोन्ही झाडांमध्ये कोण लवकर फळ देतं? आरव म्हणाला, पेरूचं झाड. गुरु म्हणाले, बरोबर, पण तू हेही लक्षात घे, आंब्याच्या झाडाला थोडा वेळ लागतो, पण जेव्हा ते फळ देतं तेव्हा त्याचा स्वाद, गोडी आणि किंमत ही फार मोठी असते, हे लक्षात घे. तुला जर लवकर फळ मिळाली नाही तर याचा अर्थ तुझं झाड वाईट आहे असे नव्हे. तू आंब्याच्या झाडासारखा आहेस, थोडा वेळ लागेल, पण एकदा का तुझं फळ आलं की सगळं जग तुझं कौतुक मात्र नक्की करेल. या गोष्टीतून शिकण्यासारखं काय? प्रत्येकाचा प्रवास हा वेगळा असतो. काही जण पटकन यशस्वी होतात, काही जण उशिरा होतात, पण याचा अर्थ कुणी कमी नाही, हे मात्र खरं. ज्यांना उशिरा यश मिळतं त्यांचं यश अधिक मजबूत असतं, कारण ते खाली मजबूत मुळे रोवतात. मेहनत, शिस्त आणि चिकाटी यांच्यावर तुलना करणे थांबवा, कारण तुमचा मार्ग, तुमची वेळ आणि तुमचं स्वप्न इतरांपेक्षा पूर्ण वेगळं आहे. स्वतःवर विश्वास ठेवा. आकाशाला गवसणी घालणाऱ्या प्रत्येक पक्षानं पहिले उंच उडण्यासाठी अनेकदा पडणं शिकलेलं असतं. ज्यांना संधी नाही त्यांना स्वतः संधी निर्माण करा. ज्यांना वेळ लागतो त्यांनी वेळेचा उपयोग करून स्वतःला घडवावं, कारण जेव्हा तुमचं वेळ येईल तेव्हा तुझं तेज झाकायला सगळे अपयशी ठरतील. धन्यवाद.